हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता खरंच तुम्हाला वजन कमी करायचं आहे आणि वजन तुमचं वाढलेलं आहे, तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी साठलेली आहे, पोटाचा घेर वाढलेला आहे, तुमची ब्रेस्ट पोटावर येते, तुमचे दंड, पुन्हा तुमची डबल चिन, मान, साईड फॅट्स, पुन्हा तुमचे थाईज, अशी ही तुमच्या शरीरामध्ये प्रत्येक ठिकाणी जर चरबी साठलेली आहे आणि तुम्हाला खरंच वजन कमी करायचं आहे मनापासून, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कदाचित तुम्हाला हेल्पफुल ठरेल हा व्हिडिओ. आणि ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला अगदी व्यायामाचे प्रकार डिटेलमध्ये सांगणार आहे, दाखवणार आहे प्रत्यक्षात करून, आणि तसेच आहारही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगितलेला आहे की आहार कशा पद्धतीने घ्यायचा आहे, अगदी नॅचरल पद्धतीने वजन कसं कमी करायचं आणि शरीरातली अतिरिक्त चरबी रिड्यूस कशी करायची हे मी तुम्हाला नॅचरल पद्धतीने सांगणार आहे, अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये, साध्या सोप्या पद्धतीने. नक्की तुम्ही फॉलो केलं तर महिनाभरामध्ये तुमचं 5 ते 6 किलो वजन नक्कीच कमी होईल. आणि मला खात्री आहे की नक्कीच तुम्ही जर असं ह्या गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर आता मी तुम्हाला डिटेलमध्ये व्यायामाचे प्रकार दाखवणार आहे, अगदी ऑल बॉडीसाठी. आणि जर तुम्हाला शारीरिक काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायाम करायचा आहे, डॉक्टर सांगतील त्या पद्धतीनेच तुम्ही व्यायाम करायचे आहेत. जर तुम्हाला काही शारीरिक प्रॉब्लेम नाही आहे आणि वजन कमी करायचं आहे तर हे तुम्ही रेग्युलर, मी सांगेल, मी दाखवले ते प्रकार तुम्ही जर रेग्युलर केले, आहार मी सांगितला त्या पद्धतीने तुम्ही रेग्युलर घेतला तरच तुमचं वजन कमी होईल, अतिरिक्त चरबी तुमच्या शरीरातली रिड्यूस व्हायला लागेल. परंतु अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहे आणि तुम्ही फक्त महिनाभर फॉलो केलं ह्या गोष्टी तर नक्कीच तुमचं महिन्यामध्ये 5 ते 6 किलो वजन कमी होईल. आता आपण म्हणतो की आपण बरेच व्हिडिओ बघतो की महिनाभरामध्ये 10 ते 12 किलो वजन कमी करा, तर होऊ शकतं. अगदी तुम्ही स्ट्रिक्टली पूर्ण लिक्विड फ्रूट आहार असा व्यवस्थित घेतला तर होऊ शकतं, परंतु एवढं काही झपाट्याने लगेच वजन कमी होत नाही. प्रत्येकाची शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते, प्रत्येकाचं वजन झपाट्याने वाढतं, काहींचं झपाट्याने कमी होतं, काहींचं वाढत नाही, हाय तसंच राहतं दिवसेंदिवस. परंतु जर तुम्ही रेग्युलर व्यायाम केला, आहार व्यवस्थित घेतला, घरी बनवलेलंच खाल्लं तर तुमचं वजन कमी होऊन मेंटेनमध्ये राहू शकतं. तर आता आपण व्यायामाला सुरुवात करूया जास्त वेळ न घालवता. तर सर्वात प्रथम मी 12 सूर्यनमस्कार तुम्हाला दाखवते. 12 सूर्यनमस्कार रेग्युलर तुम्ही घालायचे आहेत.
स्ट्रेट उभं राहायचं, पूर्ण बॉडी स्ट्रेट ठेवायची आहे आपल्याला, पूर्ण स्ट्रेट उभं राहायचं. त्यानंतर मनातल्या मनात तुम्ही 12 नंबर काउंट करून 12 सूर्यनमस्कार आपल्याला 12 रिपिटेशन घालायचे आहेत, म्हणजे 12 त्याच्या स्टेप आहेत आणि त्यानंतर 12 सूर्यनमस्कार आपल्याला रेग्युलर घालायचे. जरी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी तुम्हाला वेळ भेटत नाहीये व्यायाम करायला किंवा तुम्हाला वॉकला जायला वेळ भेटत नाहीये, तर तुम्ही फक्त सूर्यनमस्कार घातले रेग्युलर तरी त्याने तुम्हाला खूप सारा लाभ होईल. स्ट्रेट उभं राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. तर असे 12 नंबर तुम्हाला काउंट करायचे आहेत आणि 12 सूर्यनमस्कार अशा पद्धतीने तुम्हाला घालायचे आहेत. तर आता आपण 12 सूर्यनमस्कार घालूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
आता हे 12 सूर्यनमस्कार घालताना अजिबात घाई करायची नाही आहे. प्रत्येक आसन हे अगदी शांततेने करायचं आहे. इथे मी व्हिडिओ थोडासा फास्ट केला आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल तर. आणि प्रत्येक आसन केल्यानंतर 1-2 मिनटं रेस्ट घ्यायचा आहे. काही सेकंद होल्ड करून ठेवायचे. प्रत्येक आपण पोज केल्यानंतर काही सेकंद होल्ड करायचे. असे 12 सूर्यनमस्कार रेग्युलर घालायचे आहे. आणि करता वेळी तुम्ही अगदी स्ट्रेट असे पूर्ण बॉडी म्हणजे हात, पाय किंवा आपली कंबर, पाठ हे सगळं ताठ असं पूर्ण सरळ या पोजमध्ये करायचं आहे. तर व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे तुम्ही 12 सूर्यनमस्कार अशा पद्धतीने घालायचे आहेत रेग्युलर. तर तुम्ही बघू शकताय माझे हात, पाय, पूर्ण मान वगैरे पूर्ण स्ट्रेट करूनच मी 12 सूर्यनमस्कार घालत आहे. याने खूप खूप म्हणजे खूप बॉडीला फरक पडतो, स्ट्रेचिंग होतं पूर्ण बॉडीचं. हे रोज रेग्युलर केल्याने आपली पाठदुखी, कंबरदुखी, पुन्हा शोल्डर याला फरक पडतो. आणि तुम्ही नेहमी हे करताना अगदी शांततेने आणि रिलॅक्समध्ये करायचे आहेत. जर तुम्ही वर्किंग वुमन्स असाल आणि तुम्हाला वेळ मिळत नसेल व्यायाम करायला, तर तुम्ही फक्त सूर्यनमस्कार जरी केले तरी ते खूप बेस्ट आहे. आणि व्यायाम करायचा असेल तर तुम्ही एकतर सकाळी किंवा संध्याकाळी, जेवणानंतर व्यायाम करायचा नाही आहे. सकाळची प्रहार खूप चांगली असते व्यायामासाठी, त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठून व्यायाम केला तर बेस्टच आहे.
तसेच तुम्ही जर कोमट पाणी घेऊन किंवा सॅलड ज्यूस घेऊन किंवा एखादं बनाना किंवा एखादं ॲपल घेतल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही व्यायाम करायचा आहे. आणि जर तुम्ही सकाळी सकाळी करत असाल तर बेटरच आहे.
तर आता हे झाले 12 सूर्यनमस्कार. आता आपण नेक्स्ट प्रकार बघणार आहोत आणि हे सगळे प्रकार पोटावरचे, ऑल बॉडीवरचे हे व्यायामाचे प्रकार आहेत. नक्की तुम्ही महिनाभर करा. तर आता आपण सेकंड प्रकार बघणार आहोत. पूर्ण स्ट्रेट पाय ठेवायचा आहे, असा स्ट्रेट हात, काही सेकंद होल्ड करायचा आहे आणि स्ट्रेट समोर बघायचं आहे.
तर हा आहे सेकंड प्रकार वृक्षासन. हे करताना सुद्धा अगदी स्ट्रेट मी बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय अगदी स्ट्रेट उभी राहिलेली आहे. आणि असं स्ट्रेट पाय करून आपल्याला एक पाय फोल्ड करून पूर्ण आपल्याला थाईजला व्यवस्थित तो सेट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पद्धतीने आपण हे दुसरा प्रकार बघितलेला आहे. आता हा तिसरा प्रकार नटराजासन. नटराजासनमध्ये आपण पूर्ण स्ट्रेट असा शोल्डरच्या लेवलमध्ये आपल्याला हात स्ट्रेट ठेवायचा आहे. मागचा पाय आपल्याला पूर्ण दुसऱ्या हाताने पकडायचा आहे. याने पूर्ण बॉडीचं आपल्याला बघा स्ट्रेचिंग होतं, पूर्ण पोटावर, ब्रेस्टवर, हातांवर, पायावर, थाईजवर, पूर्ण मानेवर ताण येतो, स्ट्रेचिंग होतं. आणि असं केल्याने पूर्ण आपलं शरीर मोकळं होतं, पूर्ण म्हणजे आपल्याला ॲक्टिव्ह फील होतं. जी दिवसभराचा आपला थकवा नाहीसा होतो. असे व्यायामाचे प्रकार केल्याने पूर्ण बॉडी आपली फ्लेक्झिबल होती. हे रेग्युलर करायचे आहेत. स्टार्टिंगला तुम्हाला थोडा त्रास होईल, पेन करेल एक 3-4 दिवस, परंतु जेव्हा तुम्हाला सवय होईल तेव्हा तुम्ही ॲटोमॅटिक अगदी रोज करायला लागाल. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता हा चौथा प्रकार ताडासन. पूर्ण आपल्याला पाय दोन्ही आपले टाचा वरती करायचे आहेत, बोटांवर उभं राहायचं आहे आणि पूर्ण स्ट्रेट उभं राहायचं आहे, दोन्ही हात वरती करायचे आहेत. हे ताडासन आहे. पूर्ण बघा आपले साईड फॅट्स, आपले पूर्ण ब्रेस्टला, पोटाला ताण बसतो, थाईजला सुद्धा, आणि पूर्ण आपल्या पायांच्या बोटावर आपल्याला उभं राहायचे. काही सेकंद होल्ड करायचे. तुम्ही मनातल्या मनात 30, 60 असे नंबर काउंट करून आपण तेवढे काही सेकंद होल्ड करायचं आहे. आता हा आपला पाचवा प्रकार आहे त्रिकोणासन. त्रिकोणासन करताना आपल्याला पूर्ण खाली स्ट्रेट बॉडी करायची आहे. त्यानंतर आपण पूर्ण हाताची बोटे दुसऱ्या पायाच्या बोटांना टच करायची आहेत आणि असं आपण अल्टरनेट बघा मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ह्या पोझिशनमध्येच करायचं आहे. हे त्रिकोणासन आहे, याने पूर्ण फरक पडतो आपल्या गुडघ्यांना, पायाला, थाईजला आणि खरंच तुम्हाला गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखीचा काही त्रास असेल तो हळूहळू दूर व्हायला लागतो. तर हे बघा असं करायचं आहे. आता त्यानंतर आपण बघणार आहोत आपले दंड, म्हणजे आपल्या हाताचे दंड खूप काही काही वेळेला म्हणजे अतिरिक्त चरबी असल्यानंतर लूज होतात, पुन्हा जाड दिसतात, त्यामुळे त्याचे असे हे रेग्युलर व्यायामाचे प्रकार आहेत. तर हे असे दंडावरचे, तर हे बघा पूर्ण स्ट्रेट हात करायचा आणि अर्ध्यातून मागे तुम्हाला स्ट्रेट असं न्यायचं आहे. मनातल्या मनात 30-60 नंबर्स काउंट करायचे आहेत. काही सेकंद आपल्याला असं करायचं आहे. प्रत्येक पोजमध्ये आपण स्ट्रेटच उभं राहायचं आहे आणि स्ट्रेटच उभं राहून करायचं आहे. तर हे बघा असं रेग्युलर केल्याने पूर्ण आपल्या ब्रेस्टचं म्हणजे एक्सरसाइज होते, ब्रेस्टसुद्धा आपली अगदी म्हणजे शेपमध्ये येते. त्यानंतर आपले दंड हळूहळू कमी व्हायला लागतात, हातावरची चरबी आणि आपले दंडसुद्धा स्लिम दिसायला लागतात. तर मला खूप फरक पडलेला आहे आणि हे मी रेग्युलर करते. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रत्येकाची शरीराची जडणघडण ही वेगळी असते, त्यामुळे काहींचं वजन लवकर कमी होतं, लवकर कमी होत नाही, त्यामुळे हे रेग्युलर करायचे आहे. तुम्ही म्हणाल की मी महिनाभर करते, मी 2 महिने करते तरी माझं वजन कमी होत नाही किंवा शरीरातली चरबी रिड्यूस होत नाही आहे, तर तुम्ही ह्या गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला फरक पडेल. आणि हे रेग्युलर करायचे आहे. जरी तुम्ही महिनाभर केले किंवा 2 महिने केले, तुमचं वजन कमी झालं तरी तुम्ही लगेच सोडून द्यायचं नाही आहे. व्यायाम केलेला चांगलाच आहे, त्यामुळे व्यायाम हा रेग्युलर करायचा आहे आणि व्यायामाची ही सवयच लावून ठेवायची. तुम्ही लाईफ टाईम जरी व्यायाम केला तरी हे तुमच्या शरीरासाठी, तुमच्यासाठी, आरोग्यासाठी फायद्याचंच आहे. त्यामुळे कुठलेही आजार होणार नाहीत, झालेले आजार दूर होतील, अतिरिक्त चरबी शरीरातली साठलेली ती हळूहळू तुमची कमी व्हायला लागेल. त्यामुळे हे रेग्युलर व्यायामाचे प्रकार तुम्ही करायचे आहेत. तर आता हे बघा, याने खूप स्ट्रेचिंग होतं, पूर्ण आपले दंड, आपली साईड फॅट्स, आपले बघा पूर्ण जे साईड फॅट्स आहेत आपल्या ब्रेस्टवर, पोटावर जे अतिरिक्त चरबी साठलेली आहे ती पूर्णपणे म्हणजे हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. आणि हे स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत, हे जे मी करते हे स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत, हे तुम्ही रेग्युलर करायचे आहेत आणि रेग्युलर केल्यानेच फरक पडेल. त्याचबरोबर तुम्ही आहारातसुद्धा बदल करायचा आहे. जर तुम्ही व्यायाम करत असाल आणि जर तुम्ही स्वीट खात असाल, फास्ट फूड खात असाल, पुन्हा म्हणजे तळलेलं वगैरे पदार्थ खात असाल तर लगेच तुमचं वजन कमी होणार नाही. त्यासाठी तुम्हाला आहार पण तेवढा घेणं गरजेचं आहे प्रॉपर.
आता हे सहावा प्रकार आहे उष्ट्रासन. उष्ट्रासन म्हणजे आता हे पूर्ण आपल्या दोन्ही पाय फोल्ड करून आपण गुडघ्यांवर फोल्ड व्हायचं आहे आणि त्यानंतर मागे पूर्ण झोकून आपल्याला पायांच्या टाचा पकडायच्या आहेत. हे काही सेकंद होल्ड करायचे. तुम्ही मनातल्या मनात 50-100 वेळा नंबर काउंट केले, तेवढ्या सेकंद जरी होल्ड केलं तरी बेटर आहे. हे लगेच होणार नाही. जर तुम्ही रेग्युलर करत असाल, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर मग तुम्हाला पेन होऊ शकतं. आणि जरी तुमचं म्हणजे तुम्हाला पेन होत असेल तरी तुम्ही थोडं थोडं करायचं आहे. स्टार्टिंगला तुम्ही 10 नंबर्स काउंट करून करू शकता, 10-15 मिनटं करू शकता. हा सातवा प्रकार शशांकासन. शशांकासन म्हणजे आपल्याला वज्रासनात बसायचे, त्यानंतर दोन्ही हात समोर आपल्याला स्ट्रेट खेचून असे पुढे घ्यायचे आहेत आणि डोकं आपलं कपाळ हे जमिनीला टेकवायचं आहे. काही सेकंद होल्ड करायचे, याने पोटाला खूप फरक पडतो. आपलं पोट म्हणजे पोटावर जी साठलेली चरबी आहे, पोटाचा घेर कमी व्हायला लागतो. हे रेग्युलर करायचे आहे. असे भरपूर व्यायामाचे प्रकार आहे. मी तुम्हाला रोज थोडे थोडे असे व्हिडिओमधून शेअर करत आहे, परंतु आज मी पूर्ण व्हिडिओ त्यावर बनवलेला आहे.
तर आता हे जे मी व्यायामाचे प्रकार तुम्हाला दाखवले, हे जर तुम्ही महिनाभर केले तर काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मला स्वतःला फरक पडलेला आहे म्हणून मी तुमच्यासोबत ते व्यायामाचे प्रकार शेअर करत आहे, अगदी नावासहित. तुम्ही ते नक्की फॉलो करा. आता तसेच मी आहार काय घ्यायचा अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही जर केलं तर नक्कीच तुमचं वजन कमी होऊन शरीरातली अतिरिक्त चरबी रिड्यूस होईल. आणि मला पण जुळी मुलं आहेत, तर सिजर झालेलं आहे माझं आणि मी जवळपास माझ्या 10 ते 12 किलो वजन मी कमी केलेलं आहे. तर ते वजन मला कमी करायला जवळजवळ 7 ते 8 वर्ष गेलेले आहेत. काय व्हायचं की माझं वजन हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं, अगदी झपाट्याने वाढत नाही किंवा झपाट्याने कमी होत नाही. मी रोज रेग्युलर व्यायाम करून आहारामध्ये चेंजेस करून मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की मी कशा पद्धतीने वेगवेगळे चेंजेस करते. महिना 2 महिन्यांनी मी आहारामध्ये बदल करते. मी स्वतःच माझ्या स्वतःच्या मनाशी ठरवते आणि त्या पद्धतीने मी आहार घेते. जिथे मी कुठलाही डाएट चार्ट किंवा योगा सेंटर किंवा जिम जॉईन केलेली नाही आहे, असं मी मनाशी ठरवूनच व्यायामाचे प्रकार करते. आणि तुम्ही कुठल्याही डॉक्टरांकडे गेला तरी डॉक्टर पहिल्यांदा तुम्हाला हेच सांगतील की तुम्ही पहिले व्यायाम करा, आहार व्यवस्थित घ्या. जर ह्या गोष्टी आपण स्वतःच घरी फॉलो केल्या तर आपल्याला डॉक्टरकडे जाण्याची वेळ पडणार नाही. तर आता आहार कसा घ्यायचा हे मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये सांगत आहे. तर आहार कसा घ्यायचा, तर सकाळी उठल्या उठल्या मी साधं कोमट पाण्याचा एक ग्लास घेते. त्यामध्ये तुम्ही जर मध हळद टाकून घेतला तर बेटरच आहे, परंतु मी साधं नॉर्मल पाणी घेते. हवं तर तुम्ही तांब्याच्या भांड्यातलं पाणी एक ग्लास घेतलं तरी चालेल. आता मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की मी सॅलड ज्यूस घेते. जवळपास मी आता दिवाळीनंतर मी जे सुरुवात केली तर मी आत्तापर्यंत सॅलड ज्यूस घेते रोज सकाळी. तर त्यामध्ये मी एक काकडी, गाजर, बीट आणि आवळा किसून घालते. त्याचं साल काढायचं, मिक्सरला ग्राइंड करायचं, त्यामध्ये ब्लॅक सॉल्ट, जिरं आणि चाट मसाला हे असं केलं तर मुलंही आवडीने पितील आणि मुलांच्या पोटात सॅलड देखील जातं. तर आपलं सॅलड प्रॉपर जेवणामध्ये खाल्लं जात नाही, तर असा ज्यूस घेतला तर खूप फायद्याचा ठरतो. त्यामुळे मी सकाळी अगदी सकाळी सकाळी सॅलड ज्यूस घेते. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की मी आता थंडीमध्ये मेथी आणि डिंकाचे लाडू बनवलेले आहे, खारी खोबरं, त्यामध्ये पुन्हा मखाना, जवस, हे डिंक, हे गूळ, तूप, साजूक तूप हे सगळं घालून मी लाडू बनवले आणि ते रोज लाडू एक जरी खाल्ला तरी तुम्हाला कंबरदुखी, सांधेदुखी, हाडांवर पण खूप फायद्याचे आहेत आता थंडीच्या दिवसांमध्ये. आणि असा एक लाडू जर तुम्ही खाल्ला पौष्टिक तर त्याच्यातून तुम्हाला जीवनसत्व देखील मिळतात, एनर्जी येते आणि तसेच लहान मुलांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते, त्यांचे हाडं बोन्स वगैरे म्हणजे स्ट्रॉंग होतात आणि वजन देखील वाढतं. जर वीक असेल तर तब्येत सुधारते. तर ते खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहेत आणि ते नक्की ट्राय करा. त्याचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, वर्षा रेसिपीज चॅनलवर सुद्धा आणि वर्षा शिंदे ब्लॉग ह्या चॅनलवर सुद्धा आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही भाजी चपाती खात असाल तर तुम्ही स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य अगदी दिवसाआड भिजत घालायचे, मोड आणायचे आणि बॉईल करून अगदी नुसते फ्राय करून जरी खाल्ले नाश्त्याला किंवा त्याबरोबर तुम्ही चपाती जर खात असाल तर एकच चपाती खा, परंतु भाजी जास्त घ्या. आणि त्यानंतर पाणी भरपूर प्यायचे. पाणी जवळजवळ दिवसभरात 3 ते 4 बॉटल पाणी गेलं पाहिजे. आता थंडीच्या दिवसात पाणी पिलं जात नाही, परंतु आपण जर अशा भरून ठेवल्या तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये पाणी जाईल. आणि तुम्ही जर ऑफिसला जात असाल तरीही तिथे पण देखील पाणी पिऊ शकता. घरीसुद्धा तुम्ही अशा बॉटल भरून ठेवायच्यात आणि सतत पाणी प्यायचं आहे, आठवणींनी पाणी प्यायचे. पाणी जास्त जर शरीरात गेले तर स्किनचे सगळे प्रॉब्लेम दूर होतात, शरीरातलेही प्रॉब्लेम सगळे दूर होतात. आता आपण बघतोय की खूप आजार वेगवेगळ्या प्रकारचे, थायरॉईड, PCOD, hormones imbalance झाले की पिरियडसुद्धा रेग्युलर येत नाहीत, म्हणजे हे खूप सारे प्रॉब्लेम आपल्याला निर्माण होतात. आणि त्यानंतर स्किनचे सारे प्रॉब्लेम हे होतात, पिंपल्स येतात, पुन्हा स्किन पूर्ण अशी म्हणजे एकदम अशी स्किनवर अशा सुरकुत्या किंवा सुकलेली दिसते स्किन, टवटवीत किंवा ग्लो असं शाईन दिसत नाही आहे स्किनवर. तर तुम्ही जर ह्या गोष्टी फॉलो केल्या तर नक्की तुमच्या स्किनवर सुद्धा त्याचा परिणाम दिसून येईल. आणि तसेच जर तुम्हाला सतत म्हणजे काहींना आपण म्हणतो की सतत खाण्याची सवय असते तर ती लगेच अशी लगेच कमी होणार नाही आहे, तर तुम्ही थोडंसं मनावर कंट्रोल करून क्वांटिटीमध्ये खाल्लं तर ठीक आहे, परंतु तुम्ही शक्यतो बाहेरचं फास्ट फूड किंवा स्वीट टाळायचं आहे. आणि आपण बऱ्याच जणांचा समज आहे की जेवणानंतर स्वीट खायचं, परंतु स्वीट म्हणजे फार काही अगदी थोडंसं खाल्लं तरी ठीक आहे, परंतु हे चुकीचं आहे जेवणानंतर स्वीट खायचं.
तर तुम्ही दिवसभरामध्ये थोडंफार खाऊ शकता अगदीच, परंतु स्वीट शक्यतो कमी करायचा आहे. तुम्ही लाईट गोड असं घेऊ शकता. चहासुद्धा तुम्ही गुळाचा केला तर बेटर आहे, जर साखरेचा केला तर अगदी लाईट गोड, कमी गोड करा. मी पण घेते चहा सकाळ संध्याकाळ अर्धा कप, परंतु एकदम लाईट गोड असतो माझा. त्यानंतर छोट्या भुकेसाठी तुम्ही शेंगदाणे, पुन्हा गूळ, खोबरं किंवा गुडदाणी, एखादा ॲपल, बनाना, फ्रूट कापून खा तुम्ही, किंवा घरामध्ये असं काही ना काही बनवून तुम्ही थोडंसं छोट्या भुकेसाठी खाऊ शकता, म्हणजे मक्याचा चिवडा वगैरे असं. तर फास्ट फूड बाहेरचं टाळायचं आहे. आता घरामध्ये आपण म्हणतो की खाल्लं जातंच, बनवलेलं असतं आपण. आता मी पण बनवते, लहान मुलं आहेत घरामध्ये म्हटल्यावर पावभाजी वगैरे काही ना काही आता बनवणं होतंच, किंवा काही आपण बाहेर गेल्यानंतर काही फेस्टिवल किंवा काही ओकेजन, बड्डे वगैरे असतं, त्यामुळे खाल्लं जातं. तर मग खाल्ल्यानंतर काय करायचं, अगदी क्वांटिटीमध्ये खा. जर पावभाजी केली तर तुम्ही तिथे 4 पाव खात असाल तर तिथे 2 किंवा 3च खा आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही डाएट करू शकता. म्हणजे डाएट म्हणजे कसं की एकदम लाईटली लिक्विड किंवा हलकंसं घ्यायचं, मग फक्त फळं खायची, असं मी करते. म्हणजे असं आपण स्वतःच्या मनाशी ठरवूनच आपण फॉलो करायच्या आहेत ह्या गोष्टी. जर तुम्ही आत्ता पावभाजी खाल्ली आणि परतही दुसऱ्या दिवशी जर हेवी जेवण घेतलं किंवा हेवी ब्रेकफास्ट केला तर मग ते वजन वाढत जातं आपलं आणि आपल्याला कळत देखील नाही. त्यामुळे असं तुम्ही करा की आदल्या दिवशी जर तुम्ही हेवी तुमचं जेवण किंवा ब्रेकफास्ट झाला तर दुसऱ्या दिवशी तुम्ही लाईटली काहीतरी म्हणजे लिक्विड घ्या किंवा फ्रूट घ्या असं. त्यानंतर नाईटला तुम्ही अगदी म्हणजे एक टाईम चपाती खाल्ली तर एक टाईम भाकरीच खायची आहे, मग ती बाजरीची असो किंवा ज्वारीची किंवा तांदळाची. तर तिथे तुम्ही आणि जेवण कमी करायचं नाही, जेवण तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही खाऊ शकता, परंतु त्याच्याऐवजी तुमच्या पोटामध्ये व्हिटॅमिन, जीवनसत्व जातील असं तुम्ही आहार घेतला पाहिजे. मग तिथे तुम्ही आणि जेवण लवकर करायचं. तुम्ही जर 10च्या 12ला जेवण करत असाल तर हे पूर्ण चुकीचं आहे. जेवण आणि झोप यामध्ये 2 ते 3 तासाचं अंतर पाहिजे. हे मी तुम्हाला मागे सुद्धा 1 ते 2 व्हिडिओ मी डिटेलमध्ये शेअर केलेले आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. हवं तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर केलं, व्यायाम आणि आहार घेतला तर नक्कीच त्याचा तुम्हाला लाभ होईल. आणि जेवण झाल्यानंतर 1 ते 1.5 तासाने तुम्ही झोपण्या अगोदर जे मी तुम्हाला फॅट कटर ड्रिंक याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, म्हणजे वजन कमी करण्यासाठी जे काही ड्रिंक आपण बनवलेला आहे त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर ते तुम्ही पाणी उकळून म्हणजे एक चमचा पावडर आणि त्यामध्ये जर तुम्ही 1 ग्लास ठेवलं तर अर्धा ग्लास करून तुम्ही कोमटच ते पाणी घ्यायचं आहे झोपण्या अगोदर.
तर ते सुद्धा खूप बेस्ट आहे आणि नक्की घ्या. मी ते म्हणजे आता जवळजवळ मला 1-1.5 वर्ष झाले असेल, 2 वर्ष झाले असेल मी ते पाणी घेते आहे. त्याच्यामध्ये म्हणजे ओवा, जिरं आणि बडीसोप, त्याचं व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि अशा ह्या गोष्टी जर फॉलो केला तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल, पोटाचा घेर कमी होईल, तुमचे जे आर्म्स म्हणजे दंड आहे, साईड फॅट्स आहेत, तुमची ब्रेस्टवर चरबी जमा झालेली आहे, आपली ब्रेस्टवर सुद्धा चरबी जमा झाली तर बघा ब्रेस्ट आपले म्हणजे पोटावर येते किंवा आपले म्हणजे आकार असा राहत नाही किंवा आपली डबल चिन ही दिसायला लागते. तर माझी डबल चिन बऱ्यापैकी कमी झालेली आहे. हा फेस कट आपला दिसला पाहिजे बघा, हा फेस कट जो आहे ना तो आपला दिसला पाहिजे, तेव्हा म्हणजे कुठेतरी आपलं वजन मेंटेनमध्ये आहे असं समजायचं. जर तुमची डबल चिन वाढली, तुमचे फॅट्स वाढलेले आहे, साईड फॅट्स आहे, तुम्ही साडी वेअर केल्यानंतर जे साईडला साईड फॅट्स दिसतात बघा ते, पुन्हा आपले दंडसुद्धा, तर त्यावर हे सगळे मी व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे. आणि हे नॅचरल पद्धतीने जर तुम्ही केलं तरच त्याचा तुम्हाला म्हणजे नॅचरल पद्धतीनेच तुम्हाला फरक पडेल. जर तुम्ही प्रॉडक्ट घेतलं, वेगवेगळे प्रकार प्रोटीन शेक घेतले तर ते वजन झपाट्याने कमी होतं, परंतु ते कंटिन्यू तुम्ही फॉलो करणार आहात का? सगळ्यांनाच पॉसिबल होत नाही प्रोटीन शेक घेणं किंवा काही पावडर किंवा काही प्रॉडक्ट घेणं हे सगळ्यांनाच पॉसिबल होत नाही. तर तुम्ही असं नॅचरल पद्धतीने करा. मी सुद्धा नॅचरल पद्धतीनेच करते. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही पोटातून जेवढं घ्याल ना तेवढं तुमच्या स्किनवर त्याचा फरक दिसेल. मग तुमची 35शी तुम्ही पार करू द्या किंवा 40शी पार करू द्या, तर वय तुमचा मॅटर करत नाही. तुम्ही किती म्हणजे ॲक्टिव्ह आहे, तुम्ही किती फिट आहे, तुमच्या चेहऱ्यावर किती म्हणजे ग्लो दिसतोय, तुमचा चेहरा किती बोलका शाईन दिसतोय हे मॅटर करतं. त्यामुळे तुम्ही वजन कमी करत असाल तर नॅचरल पद्धतीनेच वजन कमी करा. मी अगदी म्हणजे नॅचरल पद्धतीनेच करते. मी कुठलंही काही बाहेरचं प्रोटीन शेक किंवा काही मी कुठल्याही टॅबलेट किंवा प्रॉडक्ट घेत नाही आहे, कुठलंही जिम योगा सेंटर जॉईन केलेलं आहे. मी अगदी घरीच व्यायाम करते आणि सकाळी माझा 1 तास कधी म्हणजे कधी कधी 1-1.5 तास होतो, कधी कधी अर्धा तास, वेळ मिळेल तसं मी सकाळचा व्यायाम करते. नाही वेळ मिळाला तर मी संध्याकाळी, पण दिवसभरात मी व्यायाम करतेच. ही गोळी जर तुम्हाला नसेल म्हणजे चालू तर तुम्ही फिट आहेत असं समजायचं. आणि असे जर रेग्युलर व्यायाम केल्याने तुमचे सगळे शारीरिक प्रॉब्लेम हळूहळू दूर होतील. म्हणजे तुमचे हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतील, तुमचे पिरियड्स जर रेग्युलर येत नसेल तर ते रेग्युलर यायला लागतील, तुमचा पोटाचा घेर कमी होईल, तुमचा स्किन, तुमचा चेहरा ग्लो शाईन करेल, पुन्हा तुम्ही ॲक्टिव्ह राहाल, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये असा उत्साह वाढेल बघा. तर ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. आणि आता मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. Thank you.